नमस्कार मित्रांनो, Real Prime Videos मध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सुवर्णपान म्हणजे पेशवाई होय. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनंतर स्वराज्य नामशेष होणार की काय अशी परिस्थिती उद्भवली होती. अनेक संकटांनंतर महाराष्ट्राला हुशार व मुत्सद्दी अशा बाळाजी विश्वनाथ भट यांच्या रूपाने पहिला पेशवा मिळाला. सतराव्या शतकाच्या अखेरीस मराठा साम्राज्याची मोठी वाताहत झाली होती. मोगली फौजांनी महाराष्ट्रात उत्मात माजवला होता. सतराशे सात मध्ये शहजादा आझमशहाच्या कैदेतून सुटून छत्रपती शाहू महाराज महाराष्ट्रात आले तेव्हा हाच आपला खरा राजा आहे हे बाळाजी विश्वनाथांनी ओळखून आपले संपूर्ण आयुष्यच शाहू महाराजांच्या सेवेमध्ये अर्पण केले. बाळाजी विश्वनाथांची स्वामीनिष्ठा पाहून शाहू महाराजही भारावून गेले. त्यांनी बाळाजींना पेशवेपद दिले. बाळाजी विश्वनाथांनी मुत्सद्देगिरीने बादशहाकडून चौथाई व सरदेशमुखीच्या सनदा मिळवल्या. बाळाजींनंतर त्यांच्या इतक्याच हुशार व कर्तबगार तसेच पराक्रमी असणाऱ्या बाजीरावांना शाहू राजांनी पेशवा बनवले. बाजीरावांनी शाहू महाराजांच्या विश्वासाचे सार्थक करून दाखवले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर अवघ्या तीस वर्षांच्या काळात मराठी फौजा दिल्लीला जाऊन भिडल्या. मराठा फौजांना अडवण्याची हिंमत एकाही पातशाहीमध्ये उरली नव्हती. वयाच्या केवळ चाळीसाव्या वर्षी हा पेशवा जग सोडून निघून गेला. बाजीराव पेशव्यांनंतर शाहू महाराजांनी नानासाहेबांना पेशवेपदाची वस्त्रे दिली. नानासाहेब वयाच्या दहाव्या वर्षापासूनच साताऱ्यात राहून राज्यकारभाराचे धडे घेत असल्यामुळे राजांची त्यांच्यावर खूप मर्जी होती. सतराशे एकोणपन्नास मध्ये शाहूराजांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी राज्यकारभाराचे सारे हक्क पेशव्यांना बहाल केले. त्यामुळे छत्रपती नामधारी झाले. मराठ्यांची राजधानी सातारा असली तरी शनिवारवाड्याला महत्त्व प्राप्त झाले. सतराशे एकसष्टच्या पानिपत युद्धानंतर अवघ्या पाचच महिन्यात नानासाहेब जग सोडून निघून गेले. त्यांचा थोरला पुत्र विश्वासराव पानिपतमध्ये मरण पावले असल्यामुळे माधवराव पेशव्यांवर वयाच्या सोळाव्या वर्षी पेशवेपदाची जबाबदारी आली. चुलत्याच्या राज्यलालसेला व परकीय शत्रूंना त्यांनी धाकात ठेवले. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी माधवराव सुद्धा दौलतीला पोरखे झाले. माधवरावांचा मृत्यू ही मराठी सत्तेच्या उतरत्या काळाची सुरुवात होती. माधवरावांनंतर एकाही पेशव्याच्या हाती संपूर्ण जबाबदारी राहिली नाही. सतराशे बहात्तर मध्ये माधवरावांच्या मृत्यूनंतर बारभाई कारस्थानानंतर पेशवे कोणीही असले तरी कारभार कारभारीच पाहत असत. नारायणराव आणि सवाई माधवरावांच्या काळात पेशवाईचा कारभार नाना फडणीस आणि महादजी शिंदे पाहत असत.
पुढे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी थोडा काळ कारभार पाहिला, पण राज्याचे मोठे नुकसान याच काळात झाले. मित्रांनो, पेशवाईबद्दल जनमानसामध्ये अनेक गैरसमज आहेत, पण पेशवाई हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा व सुवर्ण अक्षरामध्ये लिहावा असा अध्याय होता, हेच सत्य आहे. धन्यवाद. भेटूया नवनवीन व्हिडिओसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा Real Prime Videos. धन्यवाद.